कारण त्यावेळी युनिट स्वस्तात मिळतात, म्हणजेच फ्युचरमध्ये जास्त रिटर्न मिळवण्याची संधी वाढते. मित्रांनो, तुम्ही कधी ना कधी S I P, systematic investment फंडबद्दल ऐकलं असेलच. सगळीकडे लोक सांगतात की एस आय पी करा, पंधरा ते वीस वर्षांनी करोडपती व्हाल. पण खरी गोष्ट काय आहे माहीत आहे का? एस आय पी करून खरंच लोक करोडपती होणारे खूपच कमी असतात. आकडेवारी सांगतात की नव्याण्णव प्रतिशत लोक एस आय पी करून श्रीमंत होतच नाही. पण प्रश्न असा की मग लोकांना असं सांगितलं जाते की एस आय पी हा रिच बनवण्याचा एक शुअर शॉट फॉर्म्युला आहे आणि जर हा खरंच इतका जबरदस्त आहे तर प्रत्येक एस आय पी करणारा आज करोडपती झाला असता नाही का? आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एस आय पीमधील लोक करत असलेल्या मोठ्या चुका, का खूप साऱ्या लोकांना श्रीमंती मिळाली नाही आणि खरंच श्रीमंत व्हायचं असेल तर एस आय पी करायला हवी का? नंबर एक, लोक लवकर पैसा काढतात. एस आय पी म्हणजे लांब पल्ल्याचा खेळ आहे. नव्वद पर्सेंट लोक काय करतात? दोन ते तीन वर्षांनी एस आय पी बंद करून देतात. काही नफा दिसला की लगेच पैसे काढतात. खरं तर एस आय पीचे जादू असतं कंपाऊंडिंग इंटरेस्टमध्ये. पहिल्या वर्षी मिळालेला नफा दुसऱ्या वर्षी प्रिन्सिपलमध्ये ॲड होतो, मग तिसऱ्या वर्षी त्यावरही काही व्याज मिळतं आणि ही प्रोसेस जितकी जास्त वर्ष चालेल तितकंच भांडवल खूप मोठं होईल. पण बहुतेक लोकांना ही वाट पाहायची सवय नसते. ते पटकन पैसे काढतात आणि मग एस आय पीचा खरा फायदा कधीच मिळत नाही. त्यामुळे करोडपती होण्याचे स्वप्न अपूर्णच राहते. नंबर दोन, कमी रक्कम इन्व्हेस्ट करणे. बऱ्याच जणांना वाटते पाचशे ते हजार रुपये एस आय पी सुरू केली की पुरेसं आहे. सुरुवातीला ते चांगलं आहे, पण श्रीमंत व्हायचं असेल तर अमाऊंट वाढवत नेणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही हजार रुपये दर महिना वीस वर्षांसाठी गुंतवले तर दहा ते बारा लाख रुपये होऊ शकतात. पण करोडपती व्हायचं असेल तर किमान दहा हजार रुपये किंवा त्याहून अधिक रक्कम एस आय पीमध्ये गुंतवणे आवश्यक आहे. इथे लोक चूक करतात, ते लहान रक्कमेतच थांबतात. पण श्रीमंतांसाठी फक्त एस आय पी पुरेसं नाही, तर त्यात स्केल वाढवणं खूप महत्त्वाचं आहे. नंबर तीन, चुकीच्या फंडमध्ये गुंतवणूक. एस आय पी म्हणजे फक्त पैसे म्युच्युअल फंडमध्ये टाकणं नाही. प्रश्न असा आहे की कोणत्या फंडमध्ये टाकावे. बरेच लोक एजंट किंवा ॲड्स पाहून फंड निवडतात. चुकीच्या फंडात पैसा टाकला तर पंधरा ते वीस वर्षांनी रिटर्न खूपच कमी मिळतो. उदाहरणार्थ, इक्विटी म्युच्युअल फंड दीर्घकाळ जास्त रिटर्न देतात, डेट म्युच्युअल फंड सुरक्षित असतात पण रिटर्न खूप कमी देतात आणि बॅलन्स फंड मॉडरेट असतात आणि रिटर्न पण मॉडरेटच देतात. नव्याण्णव पर्सेंट लोक सेफ वाटेल म्हणून डेट किंवा चुकीचे हायब्रिड फंड निवडतात, त्यामुळेच पैशाला ग्रोथ मिळत नाही. श्रीमंतांसाठी एस आय पी करणं म्हणजे योग्य फंड, लांब पल्ला आणि योग्य रक्कम यांचा संगम असावा लागतो. नंबर चार, discipline and patience. S I P म्हणजे डिसिप्लिन आणि पेशन्सचा खेळ आहे, पण लोकांमध्ये ह्या दोन गोष्टीची कमतरता आहे. बाजार थोडा खाली गेला की लोक घाबरतात आणि मग एस आय पी बंद करतात किंवा पैसे काढून टाकतात.
पण खरं तर बाजार खाली आल्यावर एस आय पीचा जादू काम करतो, कारण त्यावेळी युनिट स्वस्तात मिळतात, म्हणजेच फ्युचरमध्ये जास्त रिटर्न मिळवण्याची संधी वाढते. लोकांमध्ये पेशन्स नसल्याने ते मध्येच एस आय पी सोडतात आणि मग मोठं कॉर्पस कधीच तयार होत नाही. नंबर पाच, रिच बनायचं असेल तर काय करावे? आता प्रश्न आहे, मग खरंच श्रीमंत व्हायचं असेल तर काय करावं? पहिली गोष्ट, एस आय पी सुरू करून पंधरा ते वीस वर्ष चालू ठेवणं. दुसरी गोष्ट, वेळोवेळी एस आय पीची अमाऊंट वाढत राहणं. तिसरी गोष्ट, योग्य म्युच्युअल फंड निवडणं. आणि चौथी गोष्ट, पेशन्स ठेवणं आणि मार्केट क्रॅशमध्येही एस आय पी सुरू ठेवणं. अशा प्रकारे सातत्य ठेवलं तर एस आय पीमधून करोडपती होणं शक्य आहे. डिस्क्लेमर, हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहितीपर उद्देशाने बनला आहे. इथे दिलेली माहिती ही गुंतवणूक सल्ला नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी आपल्या फायनान्शियल ॲडवायझर किंवा संबंधित अधिकृत स्रोताशी नक्की सल्ला घ्या. इन कन्क्लुजन मित्रांनो, तुम्हाला एस आय पीबद्दल ही खरी गोष्ट पटली का? तुम्ही स्वतः एस आय पी सुरू केली आहे का की आता करायची विचार करत आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. This is Ashish, over and out.